TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
वाघोली परिसरात अभियांत्रिकीच्या तिसऱ्या वर्षात शिक्षण घेणाऱ्या भाग्यश्री सुडे हिचा खून करण्यासाठी आरोपींनी वापरलेले स्टिकिंग टेप आणि कारच्या काचांना लावण्यासाठी खरेदी केलेले काळ्या रंगाचे मॅग्नेटिक कर्टन्स कुठून खरेदी केले आहे ती ठिकाणी आरोपींनी दाखवली. तसेच तिचा मृतदेह खड्डा खोदून पुरण्यासाठी वापरलेले टिकाव आणि फावडे जप्त करण्यात आला असल्याची माहिती पोलिसांनी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी अमृत बिराजदार यांना न्यायालयात दिली आहे. न्यायालयानं आरोपींच्या पोलीस कोठडीत 6 दिवसांची वाढ केली आहे. शिवम माधव फुलवळे, सुरेश शिवाजी इंदुरे, सागर रमेश जाधव या तिघांना तरुणीच्या खुनाच्या गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. या तिघांची पोलीस कोठडीची मुदत सोमवारी 15 एप्रिल रोजी संपल्यानं त्यांना तपास अधिकारी सर्जेराव कुंभार यांनी न्यायालयात हजर केले. त्यावेळी सरकारी वकील रेणुका देशपांडे कर्जतकर यांनी युक्तिवाद केला की तरुणीच्या खुनानंतर तिच्या अंगावरील सोन्याची अंगठी, कानातील 2 टॉप्स आणि एक मित्राकडे ठेवलेले पेंडल जप्त करण्यात आले. तसेच आरोपींनी गुन्ह्यात वापरलेली किया सेल्टॉस कारची तपासणी करण्यात आली आहे. त्यात तिचे केसाचे नमुने, लायटर आणि रक्ताचे नमुने हे सॅम्पल देखील जप्त करण्यात आले. तसेच मैताचा विसेरा तपासणी होऊन अभिप्राय मिळवण्यासाठी न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा यांच्याकडे पाठवण्यात आलाय. आरोपींनी तिच्या मोबाईलमधील सिम कार्ड काढून तिच्या ते दुसऱ्या मोबाईलमध्ये टाकून त्याद्वारे मयत मुलीच्या पालकांना धमकावून 9 लाख रुपयाच्या खंडणीचे मेसेज करण्यात आले. हा गुन्हा उच्च शिक्षण घेत असलेल्या तरुण मुलांनी खंडणी आणि अपहरण करून खून केल्याचा गंभीर गुन्हा आहे. त्यांचे इतर साथीदार कोण आहेत, आणखी कोणत्या हत्याराचा वापर त्यांनी केला याचा तपास करण्यासाठी त्यांची पोलीस कोठडी देण्याची मागणी केली आहे. त्यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयानं आरोपींना 20 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.